नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सागर राजपूत sarjabalirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, हा माझा हरभरा आहे, आपण बघू शकता. फक्त याला दाखवण्यासाठी मी आपल्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. हरभरा ह्या वर्षी मार खाऊन गेलेत मित्रांनो वातावरणमुळे, पण नाहीपेक्षा बरे आपण बघू शकता मित्रांनो. हे बघा ना, हे बघा मित्रांनो. मित्रांनो, sarjabalirajaला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हरभरा कसा आहे ते कमेंट करा मित्रांनो. ये हरभरा ठीक आहे. 3, 2, 3, 4 फवारणी झाली मित्रांनो. यावर्षी हरभऱ्याला तर फवारा आळीचा खूप प्रभाव आहे. अजून पुढे दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, या परिसरातला हा इकडे चांगला आहे. हे बियाणं पद्मालयाचं आहे मित्रांनो. काय आणि यावेळेस वातावरणामुळे हरभऱ्यांचा पण चक्कर झालेला आहे, पण कुणा कुणा शेतकऱ्यांचा चांगला आहे मित्रांनो. ठीक आहे, हे बघा हे झाड कसं आहे इथे. ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत sarjabalirajaला लाईक करा, शेअर करा. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.